नमस्कार, मी श्रेया संतोष सावंत, तालुका कागल, राहणार पिराचीवाडी. आपले Rokhthok Kolhapur या चॅनेलवर मनापासून स्वागत करते. मी प्रथम महाराष्ट्राचे अर्थातच कागलच्या ग्रामीण नगरीचे भाग्यविधाते, विकासाच्या मार्गावर चालणारे जनतेचे सेवेकरी, धर्मापेक्षा कर्मावर कार्य करणारे प्रगतीचे वारकरी, महाराष्ट्राची वैद्यकीय सेवा विशेष सहाय्य मंत्री तसेच कागल नगरीचे आमदार आदरणीय मुश्रीफ साहेब यांचे मी मनापासून ऋणी मानते. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या, त्यांच्या राजकीय सामाजिक विचारांनी पुरोगामी बनलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील तसेच महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये आज आपल्याला विकास पाहायला मिळत आहे. अर्थातच या विकासाचे सर्व श्रेय हे मी मनात विकासाची गंगा ठेवून गावांच्या विकासासाठी अहोरात्र झटणाऱ्या तसेच गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून गावचा विकास हाच आपला ध्यास म्हणून काम करणाऱ्या आदरणीय मुश्रीफ साहेब यांना द्यावंच लागेल. एक चांगला विचार मनात ठेवून तालुक्याचा विकास करायचं असं आदरणीय मुश्रीफ साहेबांनी ठरवलं आणि गेल्या वीस ते पंचवीस वर्षातच या तालुक्याचा विकास झाला. असं म्हणतात, जगण्याची जिद्द असेल तर शरीर देखील साथ देतं, जगण्याची जिद्द असेल तर शरीर देखील साथ देतं आणि चांगलं काही करणार असाल तर नशीब सुद्धा हात देतं, चांगलं काही करणार असाल तर नशीब सुद्धा हात देतं. मुश्रीफ साहेबांनी अशी अनेक चांगली कामे केली आहेत. ती म्हणजे रस्ते बांधले, शेतकऱ्यांना शेतीसाठी व पिण्यासाठी शेतीची सोय केली, धार्मिक स्थळे उभारली, साडेसातशेहून अधिक मंदिरे बांधली, तसेच विद्यार्थ्यांना ज्ञान मंदिरे उभारली. अशी अनेक कामे मुश्रीफ साहेबांनी केली. असं म्हणतात की छत्री पावसाला थांबवू शकत नाही, छत्री पावसाला थांबवू शकत नाही, पण पावसात थांबण्याचे धाडस मात्र नक्की देऊ शकते. आत्मविश्वास यशस्वी होण्याची खात्री देऊ शकत नाही आणि संघर्ष करण्याची प्रेरणा मात्र नक्की देऊ शकते. आणि हाच संघर्ष आपल्याला मुश्रीफ साहेबांमध्ये पाहायला मिळत आहे. आणि लोक गट तट पाहतात, लोक गट तट पाहतात, पण आम्ही मुश्रीफ साहेब पाहतो. लोक स्वप्न दाखवून आश्वासने देऊन जातात, पण आमचे साहेब ते सत्यातच आणतात. फरक फक्त एवढाच आहे, लोक राज्याचे राजकारण पाहतात, पण मुश्रीफ साहेब मात्र राज्याचाच नव्हे तर राज्यातील प्रत्येक खेडापाड्याचा विकास पाहतात. खरं तर जसा कुंभार ओल्या मातीला आकार देऊन छान कला कलाकृती निर्माण करतो, तशाच प्रकारे मुश्रीफ साहेबांनी अनेक गावांना छान आकार देऊन त्यांची एक छान कलाकृती निर्माण केली. आणि हीच कलाकृती जोपासण्यासाठी आज आपल्याला झटत राहणं खरंच खूप गरजेचं आहे. शेवटी एवढंच म्हणते की नेता कसा असतो जरा, नेता कसा असतो जरा यांना कधीतरी भेटून बघ. नेता कसा असतो जरा यांना कधीतरी भेटून बघ. जात आणि मतदारसंघ विचारच इथं नसतो बघ. जात आणि मतदारसंघ विचारच इथं नसतो बघ. अडलेल्या नडलेल्या प्रत्येकाला आधार यांचा असतो बघ. अडलेल्या नडलेल्या प्रत्येकाला आधार यांचा असतो बघ. दीनदुबळ्या निराधाराला मायबाप हा होतो बघ. दीनदुबळ्या निराधाराला मायबाप हा होतो बघ. सकाळी पाचला ज्यांचे दार उघडे, सकाळी पाचला ज्यांचे दार उघडे, अशा कैवाऱ्याला भेटून बघ. एकदा तरी उघडेल दार, थाप तरी मारून बघ. एकदा तरी उघडेल दार, थाप तरी मारून बघ. धन्यवाद.